हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्लॉगची सुरुवात ब्रश करण्यापासून झालेली आहे. तर ब्रश करताना नेहमी सर्क्युलर रोटेशननी करायचं आणि तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खरंच फरक पडतो. एक दोन ते तीन मिनटंच करा, पण सर्क्युलर रोटेशननीच पूर्ण दात घासायचे आहेत. त्यानंतर इकडं मग थोडंसं टंग क्लीनसुद्धा केली, कारण आता मी अलीकडं अलीकडं करते बरं का नेहमी, नाहीतर कधीतरी करायचे, पण आता सारखी करत आहेत आणि करत जावा, स्मेल कमी येतो. आणि त्यानंतर मग इकडं फेसवॉश वगैरे केला, फ्रेश झाले, मेकअप पण केलता पण तो शॉर्टमध्ये घेतलं. आणि त्यानंतरनी मग इकडं रांगोळी काढली, तर बघा छोटीशी काढलेली आहे बॉर्डर मी, आणि हे माझं छोटंसं घर. त्यानंतरनी मग इकडं चहा केला आणि खरंच आज खूप खूप दिवसातून चहा बनतोय बरं का आमच्या घरी, ते तो पण दुधाचा, कारण दूध आणलं होतं मी शंकरपाळ्यांसाठी. तर म्हटलं की नाही मग पाव पण होते तिथे म्हणून मी घेतले आणि मग मस्तपैकी शंकरपाळी सॉरी चहा आणि पाव खाल्ला मी. आणि त्यानंतर मी थोडा वेळ झोपले, झोपल्यानंतर मी उठले आणि नंतर मी मग ही करायला लाग घेतलं शंकरपाळ्या करण्यासाठी. तर शंकरपाळ्यामध्ये मी बिस्किट टाकते, म्हणजे मम्मी टाकते माझी म्हणून मी टाकते. <laughs> तसंच असतं मुलींचं शक्यतो, जे आई करते त्या मुली करतात, आईचंच शिकतेत. तर त्यानंतर मग इकडे थोडंसं बिस्किट पा अख्खा पुडा मी टाकला बरं का. पिठी साखर बारीक करून घेतली, तर पिठी साखर काही जास्त नव्हती टाकली, कारण मला गोड शंकरपाळ्या आवडत नाहीत आणि एकदम थोड्याशा करणार होते मी, कारण जास्त पण कोण खाणार आहे त्यामुळे. ना मम्मी आणणार आहे अशी दिवाळी, त्यामुळे म्हटलं की नाही थोडंसं फक्त नैवेद्यासाठी लक्ष्मी पूजन दिवशी थोडंसं देवीच्या पुढं ठेवण्यासाठी करावं. तर इकडे थोडासाच मैदा घेतला आणि तुम्हाला खरंच सांगते, मला काही शंकरपाळी जास्त चांगली जमत, म्हणजे जास्त चांगली पण नाही म्हणू शकत मी, मला शंकरपाळी जमतच नाही असं म्हणेन मी, कारण खरंच मला शंकरपाळी अजिबात जमत नाही. आणि तूप पण कमी पडलं असं मला वाटलं, कारण मी एवढंच तूप टाकलं होतं. माझी मम्मी म्हणते की तूप वगैरे ना जास्त टाकायचं म्हणजे शंकरपाळी अशी खुसखुशीत होते. आणि जर तुम्ही फुल व्लॉग हा बघत असाल तर मला खरंच कमेंट्समध्ये सांगा की माझं का चुकतं, म्हणजे ना मला एक पर्सेंट पण अजून शंकरपाळी जमत नाही बरं का. पण आपलं काय म्हणते करायचं म्हणून केल्यागत होतं, म्हणजे अशी खुसखुशीत नाही होत. पण कधी कधी असं वाटतं की नाही का एवढं तूप किंवा त्याच्यामध्ये तेल पण टाकतात काही जण, काही जण डालडा टाकतात, तर ते बरोबर नाही आहे. त्यापेक्षा ती खुसखुशीत नाही झालेली परवडेल. तूप टाकायचं असेल तर तुम्ही कितीही टाकू शकता. त्यानंतर मग इकडं दुधामध्ये मळले बरं का मी, कारण मम्मी तरी माझी दुधामध्येच मळते, त्यामुळं मी पण दुधामध्ये मळली. आणि मला खरंच यार शंकरपाळी शिकायची आहे, माहीत नाही आता मी कधी शिकन, बट ठीक आहे. कणिक मळली आणि थोड्या वेळासाठी तिला, हा सॉरी मी कणिक मळली, झोपले आणि झोपल्यानंतर मी उठले आणि मग ही केलेत बघा, बेसन पिठाचे लाडू, बरोबर बरोबर मी चुकीचं सांगितलं तुम्हाला, कारण कणिक मळून मी ठेवलेली, कारण ती मी भिजायला लागते ना एक चार पाच तास तरी. आणि बेसन लाडू पण आम्ही आज पहिल्यांदाच करतोय बरं का, म्हटलं एकदा ट्राय तरी करावं होतं. पण खरं सांगू का, एकदम बेचव बेचव नाही म्हणू शकत, चवीला चांगले आहेत, पण जसे मी रेसिपी बघून केलं बरं का हे यूट्यूबवरती, बट त्यांनी जसं तूप टाकलं की नाही, तर तुम्हाला ही क्वांटिटी बघा तुपाची, मी एवढी तुपाची क्वांटिटी तीन वेळा टाकली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की ते एक वाटीपेक्षा जास्त तूप टाकलं. पण मला असं वाटलं की माझ्याकडून बेसन पीठ जास्त झालं, त्यामुळे ना ते असं एकदम पातळ पातळ जे होतं की नाही ते झालंच नाही जसं यूट्यूबवरती दाखवलं होतं मला व्हिडिओमध्ये. म्हणजे माझं पीठ एकदम घट्ट घट्ट झालं होतं, माहीत नाही का. मी हळूहळू आहे ना तीन वेळा तूप पण टाकलेलं आणि नुसत्या तुपामध्येही करते ना, जर थोडंफार वाटलं तर पाण्याचा थोडासा शितोडा द्यायचा. तर मला बेसन लाडू पण जमत नाहीत, पण मी ट्राय केलं तर बरं का. आता बघूया नेक्स्ट टाईम अजून चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करीन. नेक्स्ट टाईम पीठ पण थोडंसंच घेईन. त्यानंतरनी त्यांनी थोडंसं ब्राऊन ब्राऊन भाजण्यासाठी सांगितलं होतं, त्यामुळे मी ब्राऊन ब्राऊन भाजलं भाजलं तर खरं एवढं. आणि त्यामध्ये त्यांनी हळद पण टाकली होती, पण मी हळद स्किप केली. आणि त्यानंतर थोडंसं पाण्याचा शितोडा दिला आणि नंतर आहे ना साखर टाकली. मला वाटलं आता तरी थोडंसं ते ओलसर ओलसर होईल, पाणी सुटन, पण तसं काहीच झालं नाही बरं का. वेलची पावडर वगैरे सगळं टाकलेलं, तर पीठ जास्त झालं असं मला वाटलं, कारण तूपसुद्धा मी भरपूर टाकलं होतं, एक वाटीपेक्षा जास्त तूप टाकलं होतं. आणि वाईट मला ह्या गोष्टीचं वाटतंय की माझे एवढे ड्रायफ्रूट वायाला गेले. हा ना, आता ते लाडू कोण खाणार आहे, मी खाल्ला तर एकात दुसरा. तर ठीक आहे, चांगले झाले असते तर मी वरवर का होईना खाल्लं असतं, बट आता ठीक आहे. आणि असंही मी शुगर जास्त खात नाही, बट असं नसतं माझं की हा शुगर शु शुगर पूर्णपणे स्किप म्हणजे स्किपच, कधीतरी मी खाते, असं काही नाही की नाहीच नाहीच खाल्लं पाहिजे. पण कधीतरी असं फेस्टिवलला वगैरे मी गोड खाते, पण शक्यतो खूप कमी आहे माझ्या, म्हणजे नाही का शुगर माझ्या ह्याच्यामध्ये नसतेच, माझ्या दिनचर्यामध्ये शुगर हा प्रकारच नसतो, कारण चहा वगैरे तर घेत नाही. कधीतरी स्वीट खाल्लं तर ते पण मला जास्त स्वीट आवडत नाही, म्हणून ते सगळं अवॉइडच असतं कधीतरी. आणि दिवाळी आहे त्यामुळं तर आता खाल्लंच पाहिजे, असं काय नसतंय बरं का माझं. त्यानंतर मग इकडं संध्याकाळी रांगोळी काढत होती मी, कारण मला फोटोशूट करायचं होतं, त्यासाठी रांगोळी काढली आणि वरून ते सगळं खाली पडलं. मी ना डबल टेपने ते चिटकवलेलं आणि ते लूज झालं आणि पडलं आणि पूर्ण रांगोळी आहे ना खराब झाली. तुम्ही बघू शकताय, खूप राग आलेला. आणि मग मी पुन्हा काढली बरं का रांगोळी. आता ऐका, ही रांगोळी एवढी छान काढलेली आणि एक थोडा वेळ इकडे मी शूट करोस तर ते परत नि पडलं. मग मी सकाळचं मॉर्निंगला उठून ते झाडून काढलं, काहीच उपयोग नाही झाला.
तर फ्रेंड्स, आत्ता वाजले दहा, दहा वाजून गेलेत आणि मी किती अर्धा तास झालो अशीच लोळतीये. दोनदा खाली गेली मी, आली, कारण सामान आणायचं होतं, त्यामुळं ना वरखाली वरखाली झालं ते खूप. म्हणलं नाही का, म्हणलं आता थोडा वेळ ना दम भरलेला बसावं, आणि बसले ते I think अर्धा पाऊण तास झालं मी लोळतेच लोळतेच. पण खरंच हा खूप मूर्खपणा होता असं मला वाटतं, कारण एकदा जर आपण रील्स स्क्रोल करा, मग माझं अलीकडे वाढलं आहे. मी आधी एवढं रील्स बघतच नव्हती, पण आता आता अलीकडे वाढायला लागले. बट आता त्याच्यावरती मला परत नी कंट्रोल करायचं आहे. तर चला मी तुम्हाला घेतलेलं सामान पण दाखवते आणि माझी साडी पण दाखवते जी मी घेतली आहे माझ्यासाठी. किचनमध्ये सामान आहे, बाहेर फटाकड्याचा खूप आवाज येतोय. तर इकडे बघू शकता हे एवढं सामान आणले मी आणि हे दळण पण होतं, त्यामुळं तर लय घोळ झाला. तर फ्रेंड्स बसते आधी मी भांडी घालून. तर मी तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टी दाखवते. पहिलं तर हे मी खण घेतलेलं आहे, म्हणजे डायरेक्टच खण घेतला, नारळ पण त्याच्यासोबत आणि हे मंगळसूत्र सुद्धा आहे. तर मला ओटी भरायची आहे देवीची, त्यासाठी लक्ष्मीपूजन दिवशी म्हणजेच उद्या मी ओटी भरेन. हा व्लॉग उद्या पोस्ट होईल, पण त्याच्यानंतरचा जो लक्ष्मीपूजनचा आहे त्यानंतर मी ह्या हो हे घेतले दरवाजाला लावण्यासाठी मिशोमध्ये. मला असं वाटलं की हरवलंयच. ह्या फटाकड्यांनी ना आज सकाळी पण माझी झोप मोड झाली आहे. असू देत, दिवाळीचे दिवस आहेत. आणि ह्या पंत्या घेतलेल्या आहेत, मी बघू शकताय, मला खूप आवडल्या खूप. आणि मला डिझाईनपेक्षा मातीच्या पंत्या म्हणजे नाही का अशा नॉर्मलच पंत्या खूप आवडतात. आणि ह्यावेळेस मी जरा थोडासा आकार वेगळा घेतलाय. तर एक डझन घेतला, साठ रुपयाला भेटला मला. आता तुम्ही सांगा कोणती वस्तू मला महाग पडली. हे हे इनरवेअर आहेत, हे पण मला शंभर रुपयाला भेटला. त्याचसोबत हे हे एकोणऐंशी डीमार्टचं हे हे आजचं नाही आहे. त्यानंतर मी हे दिवे घेतले मी, शंभर रुपयाच्या कॅन्डल्स आहेत ह्या, म्हणजेच दिवे. आणि त्यानंतर मी हे घेतलं ताट, तर हे चारशे रुपयाचं आहे कंप्लीट. पितळाचं काय बोलतो ते ताट आहे. मला म्हणले नाही देवाचं वगैरे करायचं म्हटलं किंवा डेकोरेशनला पण छान वाटतं, त्यामुळं घेतलं मी. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती, अजून एक घेणार आहे. आणि त्याचसोबत हे हे प्लेट, हे वाटीज घेतलेत म्हणलं की नाही बरोबर, कधी जर जेवणाचं जरी मांडलं तरी होईल आणि नुसतं प्लेट जरी वापरली देवाला तरी सुद्धा होईल, दोन्ही हे करून. तर हे मला ऐंशी रुपयाला आणि हे साठ रुपयाला म्हटलं आणि हे चारशे रुपयाला, म्हणजे सगळं मिळून सहाशे रुपये. त्यानंतर हे हे मला ना दोनशे रुपयाला बसलं. म्हणजे मला असं वाटलं की खूप महाग भेटलं, पण हे ना मला ना असं उमसल्यागत होत होतं आणि चक्कर पण येत होती, त्यामुळं ना मी घेतलं, बार्गेनिंगच केली नाही. आणि अजून थोडंसं मला डेकोरेशनचं घ्यायचं होतं, बट समजत नव्हतं कसं कसं करायचं, क कसं घेऊ, आणि मला बार्गेनिंग करायची इच्छा नव्हती, त्यामुळं फक्त हेच घेतलं. आता नेक्स्ट टाइम मी घेणार आहे ते तुम्हाला माहीत असेल, ते दिवा लावायचं पूर्णपणे, ते म्हणजे त्याच्याकडे फ्लावर्स वगैरे झेंडूचे किंवा गुलाबाचे टाकले की छान वाटतं. तर झालं हे दोनशेला. त्यानंतर त्यामध्ये मी केळी घेतली, एक डझन केळे कच्ची घेतली, कारण म्हटलं की नाही फळांचं मी प्लेट विचारली त्यांना, ते बोलले ऐंशी रुपये. तर मग म्हटलं की नाही नकोच, आपली केळाची फणीच डायरेक्ट ठेवायची म्हणून पूजेच्या टाइम पूजा म्हणताना काय नाही होत त्याला. त्यानंतर मी तुम्हाला सांगते, मी फुलं घ्यायला गेल्या तर ज्या ठिकाणी गेले ना पहिल्यांदा तर त्यांना ते ऐंशी रुपये पाव चाललेला. मी त्यांना काय म्हणलं अर्धा पाव द्या मला, अर्धा पाव खूप झाले असते. तर नाही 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 बोलली, हा घ्यायचे असेल तर पाव, तिने हाताने बिताने हलवून घ्यायचे असेल तर पावशेर घ्यायचे नाही तर नाही. मग म्हटलं मी तिथून आले आणि मग दुसरीकडे घेतली, मला साठ रुपये किलोनी भेटली ही. आता अर्धा किलो घेतलेत म्हणजे रांगोळीसाठी पण, आणि दुसरे पण घेतलेत मी, हे पण घेतलेत. तर हे थोडेसे महाग भेटले कारण आता दोन दिवस खूप महागच भेटणार आहे. हे सगळं पूजेचं सामान आहे. आणि त्यानंतर मी हे ह्यात पण पूजेचं, अयो हे बघ कसं झालं. तर हे आहे ते हातात ठेवून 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 म्हणजे येताना ना खूप म्हणजे असं दबलेलं माहिती आहे का सामान सगळं, मला सुचत नव्हतं. हात असं नाही का एकावर एक एकावर एक ठेवून आणलेलं आहे मी बघा. तर ह्या मी चार डिझाईन घेतल्यात, आता त्याला सरळ करते जरा, नाही तीन आणि एक छोटीवाली, हां राईट. हे दहा दहा रुपयाला घेतलं मग चाळीस रुपयाचं. त्यानंतर मी हे आणले, हे एक फुलभाज्या आणि एक ही कशासाठी तर फोटोशूटसाठी म्हटले नाही उडवूया. आणि मला मज्जा पण वाटते फक्त तरकांडी आणि फुलभाजी हे करण्यासाठी. आणि त्यानंतर मग हे सगळं पूजेचं आहे, तर हे अस्तर पण आणलं म्हणलं पाटावरती यात्रण्यासाठी. आणि मग सगळं पूजेचं सामान आहे. त्यानंतर आता तुम्हाला दाखवते काय नाही, मग त्यामध्ये उठणं आहे. आणि येस, ह्याशिवाय दिवाळी अपूर्ण आहे असं मला वाटतं, म्हणजे माहीत नाही का आपण मोती मोती असलंच पाहिजे, त्याशिवाय दिवाळी दिवाळी अपूर्ण वाटते. तर झालं, आता तुम्हाला दाखवते मी साडी. तर इकडे दळण आहे, तर तुम्हाला दाखवलं मी सगळी माझी शॉपिंग छोटी मोठी केलेली, जास्त काही नाही केली, आपली नॉर्मल नॉर्मलच आहे. आणि घरातलं थोडंसं म्हणजे ही आणलेलं काय बोलतेत फराळासाठी, तर चिवड्याचं सामान वगैरे आणणार होती पण नकोच म्हटलं करायला. असं आता मम्मी येणार आहे तर मम्मी आणनच, त्यामुळं मी फक्त काय काय केलं तुम्ही बघितलंच. आणि त्याचा पसारा बघा, इथं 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 हा असा पसारा पडलाय, नंतर मी हा खाली पण इतकाच पसारा पडलाय. आणि तेवढंच नाही बरं का, इथं पण बघा हा पसारा, रांगोळी काढली आहे आणि हा पसारा आणि आमची ही सॉन्ग. तर असा सर्व पसारा पडलेला आहे. बट आता आता उचलायचं आहे मला, मला नाही आवडत. बेडरूम तेवढी क्लीन आहे माझी, कारण बेडरूममध्ये आता राडाच नाही आहे काय रोहित गावाला गेल्यामुळं. कारण बघू शकताय हा एक ब्लँकेट आहे तेवढं, ती पण मी मगाशी झोपलेली त्यावेळेस हे केलेलं. रात्री मी खूप उशिरा झोपलेली, मी तीन वाजता झोपले आहे कारण पिक्चर बघत बसलेली मी, आणि मग वाजले तीन. त्यामुळं मग सकाळची पण लवकर जाग आली, ती पण फटाकड्यांमुळं पहाटच.
पण मी परत नाही झोपली, पण एवढी झोपमोड झाली. तर चला आता तुम्हाला मी साड्या दाखवते. तर म्हणजे ना मी साडी दाखवायच्या आधी हे सांगते की ना माझी खूप खूप लग्नाच्या अगोदरपासूनची इच्छा होती की मला येल्लो कलरची साडी अशीच रेड बॉर्डर किंवा नाही का पिंक बॉर्डर, पिंक बॉर्डरची किंवा मग तो एक बघा स्काय ब्ल्यू कलर अशा टाईपमध्ये घ्यायची होती. तर ही झालेली आहे. आता पिंक बॉर्डरमध्ये पण घेणार आहे, पण ती थोडीशी डिफरंट घेईन कारण एवढी महाग नाही घेणार बाबा. पण ती ड्रीम म्हणजे ही एक ड्रीममधली माझी साडी होती जी की कंप्लीट झालेलं आहे माझं ड्रीम. तर बघू शकताय साडी तुम्हाला तर नॉर्मलच वाटेल, कंजली पैठणी काहीतरी का कालंजी पैठणी काहीतरी असं नाव आहे ह्या साडीचं. मला पण एवढं साड्यांमधलं कळत नाही त्यामुळं सांग माहीत नाही मला पण, बट मी सांगू शकत नाही. पण मला नाव माहिती आहे ह्याचं, कारण मी इन्स्टावरती पण सेव्ह करून ठेवलेलं होतं. तर कालन कालंजाली पैठणी का काहीतरी असेल, तर तुमच्या भरपूर जणांना माहीत असेल ज्यांना साड्या आवडतात. तर कालंजाली पैठणी का काहीतरी, कलंजी पैठणी असं काहीतरी नाव आहे हिचं. बट माझी ही ड्रीम साडी होती खरंच, पण मला माहीत नव्हतं की एवढी महाग असती म्हणून. मी तिथं गेल्यानंतर मी फोटो सेव्ह करून ठेवले, त्यांना दाखवलं, मग त्यांनी आहे ना आणल्या. तर नाही का ते बोलले की एवढ्या एवढ्यापर्यंत जाईल. मग असं नव्हतं का, असं नव्हतं ठरलं की एवढे महाग घ्यायची म्हणून. बट म्हटलं परत मी म्हटलं की नाही चला घेऊन टाकूया, हाऊस आपणच आपली करून टाकायची, दुसरं कोण करणार नाही हे माहिती आहे मला. ती आता तुम्हाला ब्लाऊज दाखवते. ब्लाऊज खूप डेंजर आहे आणि सगळे पैसे ब्लाऊजवरतीच आहेत असं मला वाटलं, कारण आरी वर्क आहे ना, आणि अशा आरी वर्कला कमीत कमी दोन अडीच हजार रुपये घेतात. तर ते बरोबर आहे ना, साडीचं आणि ब्लाऊजचं पैसे त्यांनी त्यात काढलेत. तर तुम्ही इकडे बघू शकता हे आरी वर्क आहे असं, आणि ह्या आरी वर्कमुळेच पैसे तेवढं घेतलेत त्यांनी असं मला वाटायला लागले. कारण साडी म्हणजे मी मी म्हणजे असं जर ऑब्झर्व केलं ना तर म्हटलं की नाही साडीमध्ये तर एवढं काय असं खास वाटत नाही आहे की साडेपाच हजार रुपये. बट नंतर मी समजलं ज्यावेळेस ब्लाऊज मी बघितला प्रॉपरली, तर हा ब्लाऊज आहे. म्हणजे तुम्ही विचार करा पूर्ण वर्क आहे या ब्लाऊजवरती, आरी वर्क. म्हणजे तुम्ही नॉर्मली आता ज्यांनी ज्यांनी केलं असेल त्यांना माहीत असेल की नॉर्मली जरी असं जरी आरी वर्क असेल ना तरी अडीच तीन दीड हजाराच्या तरी पुढंच घेतात. त्यामुळं ना त्यांनी ब्लाऊजचं सगळं पैसे काढलेत. हो बघा पाठीमागे पण आरी वर्क आहे पाठीवरती. तर सगळा फुल ब्लाऊज आहे ना आरी वर्कनी भरलेला आहे आणि त्याचंच पैसे घेत गेलेले आहेत हे एवढं. असं तरी मला वाटते की नाही म्हणजे हेच खरं रिझन आहे की ब्लाऊज, कारण आरी वर्कमध्ये ब्लाऊज आहे आणि आरी वर्क म्हटलं की तुम्हाला माहिती आहे ती पण एवढी हेवी आरी वर्क आहे, असं पण नाही की नॉर्मल नॉर्मल आहे कुठंतरी कुठंतरी डीपमध्ये आहे. तर माझं खरंच ड्रीम कंप्लीट झालं आहे हे. आता ब्लाऊज फक्त मला मस्त शिक शिवायचं आहे, थोडे पैसे जास्त गेले तरी चालतील, म्हणजे रेड कलरचा आहे म्हणून, कारण रेड कलरचे ब्लाऊज भरपूर साड्यांवरती मॅच होतात. त्यांनी ज्यांनी मला स्टार्टिंगपासून बघते त्यांना माहिती आहे, मला हे पण टोमणं आहेत की यार तुझ्याकडे काही भंगार साड्या आहेत किंवा काय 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 चांगल्या साड्या नाहीत का तुला.
तर चला, स्वतःच्या पैशानी स्व मेहनतीने घेतली एवढी महाग साडी. हा, म्हणजे टोटल कितीला बसली माहिती आहे का? पाच दोनशे रुपये आणि वर काहीतरी का पाच दोनशेलाच कंप्लीट बसली, म्हणजे तीनशे रुपये कमी आहेत साडेपाच हजाराला. बट आता ब्लाऊज वगैरे शिवून तर ती जाईल सहापर्यंत. तर जाऊ देत. आता ही साडी एक दाखवते तुम्हाला. तर ही साडी मला शुभमच्या बहिणींनी घेतलेली, म्हणजेच ताईंनी, सीमाताईंनी. आणि हो, अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली, ती म्हणजे ही. आता तुम्ही ह्याची पण किंमत सांगा मला, कारण मला असं वाटतं मी उल्लू बनली आहे. वेट आहे बऱ्यापैकी, म्हणजे आहे, पण असं नाही का. आता तुम्हाला सांगते कशाचा आहे हा, तृष्णा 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 ब्रँड कोणता आहे त्याचा आहे हा डोशाचा तवा. माझ्याकडे नव्हता म्हणून मला घ्यायचा होता, नॉनस्टिक आहे नाही का, बघू शकताय. काल आणलाय, मला कितीला भेटला तो? साडेतीनशेला भेटलाय. तर आता तुम्हीच सांगा बरोबर आहे का. तृष्णा ब्रँड आहे, म्हणजे नाव आहे त्या तव्यावरती, म्हणजे तृष्णा कंपनीचा. तर कोणी घेतला असेल किंवा याबद्दल कोणाला माहीत असेल तर लगेच मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मला पण समजतं बाबा कसा आहे कसा नाही, कारण अजून वापरला नाही आहे. त्याचं उद्घाटन लवकरच होईल, पण दिवाळीमुळं जरा राहिले. डोसा म्हणजे आता सारखा डोसा खायला भूक. तर फ्रेंड्स, मी तयार झालेले आणि थोडंसं काहीतरी लुक वेगळा करावा म्हटलं म्हणून हा असा केलेला आहे. बट मला नाही वाटत की एवढा खास दिसतोय म्हणून, कारण मधून भांग पडल्यामुळं थोडंसं फेस ओल्ड फेस हे करते, दाखवते. आता तुम्ही हेअरस्टाईल इथून काढायला पाहिजे होत्या, बट आता वाटते तसं तशाच काढाव्यात. मी ही पाट अशी शिवले ब्लाऊजची, तुम्हाला दाखवते, दिसते का? हां. तर फ्रेंड्स, आता मी बास केलं, म्हणजे मला रांगोळीसोबत काढायचं होतं. मी तो सेटअप सगळा त्यासाठी केला होता की नाही का, म्हणजे रांगोळीसोबत असं जरा दिवं बिवं ठेवताना. पण आता खूप कंटाळा आलाय, उशीर झाला, म्हणजे साडेबारा वाजलेत. मग म्हटलं की नाही नकोच, आता उद्या आणखीन काढायचं आहे तर मग त्यावेळेस काढूया. आता एक रील तर बनणारच आहे ह्या आत्ताच्या कॉस्ट साडीवरती. तर आत्ता मी पोहे खाते, कारण मी आज काय काय कसं कसं खाल्लं माहिती आहे का तुम्हाला सांगते. आज सकाळी उठली, अननस खाल्लं अननस खाल्लं त्यानंतर आता कॉफी तर नाहीच पिते एवढं एक दोन दिवसात. आणि त्यानंतर मी ही पाव आणलेलं मी काल नाही का, म्हटलं की नाही उद्या पण काम आहे मला थोडंसं, तर म्हटलं की नाही पावच नाही हवत. आणि मस्तपैकी दूध होतं त्यामुळे मी पाव घेतलेलं. आणि मग चहा दूध खाल्ले, म्हणजे सॉरी दुधाचा चहा केला आणि पाव खाल्ले. आणि त्यानंतर मी आता तेवढंच होतं. मग आता खाली गेलती त्यावेळेस मग खूप भूक लागली, असं कुरकुर कुरकुर वाजायला लागलेलं आतमध्ये पोट. मग पाणीपुरी खाल्ली, मग कारण माझं पण ते शंकरपाळ्या आहे ते चाललेलं, त्यामुळे वेळ झाला. आणि त्यानंतरनी मग हे हे म्हणजे पोहे केलेत आत्ता, कारण मी चाकोल्या बनवणार होती, त्यासाठी कोथिंबीर ही घेऊन आली मी, बट नकोच आता म्हणलं, कारण वेळ झाले, हे दुखायला लागल्यात नडग्या. एवढा वेळ उभं राहून मेकअप केला, त्यानंतर मी शूट. इन्फ्लुएन्सर असल्या ह्या गोष्टी कराव्या लागतात आपल्या हौसेसाठीपेक्षा. कसं असतं माहिती का, आपल्याकडून लोकही करत असतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. तर चला आता खाते पटपट, आता नाही गप्पा मारत.